नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, बघू शकता समोर दोन म्हशी दिसत आहेत. ही आहे मुरा म्हैस आणि ही आहे जाफर म्हैस. जाफर म्हैस बघू शकता. तर मित्रांनो, आपल्याला नेहमी प्रश्न पडतो, दूध उत्पादक शेतकऱ्यासाठी फायदेशीर म्हैस कुठली, मुरा म्हैस की जाफर म्हैस? तर मित्रांनो, मुरा म्हशीचा जर विचार केला तर मुरा म्हैस ही दूध जास्त देते, पण मुरा म्हशीच्या दुधाला फॅट हा कमी असतो, म्हणजे दूध पातळ असतं, म्हणजेच क्वांटिटी जास्त आणि क्वालिटी कमी. आणि जाफर म्हशीला दूध पण जास्त असते आणि दुधाला फॅट पण जास्त असतो. म्हणजे मित्रांनो, डेअरीमध्ये जास्त दुधाला भाव हा फक्त जाफर म्हशीलाच पडतो, बघू शकता. आणि मित्रांनो, बाजारभावाचा जर विचार केला तर मुरा म्हशीपेक्षा जास्त मार्केट हे जाफर म्हशीला आहे, भावही जास्त आहे. म्हणजेच जाफर म्हैस जर एक लाख रुपयाला असेल तर त्याच मापाची मुरा म्हैस ही आपल्याला ऐंशी हजारापर्यंतही मिळू शकते. म्हणजेच बाजारभावही जाफर म्हशीला मुरा म्हशीपेक्षा जास्त आहे. मित्रांनो, हवामानाचा जर विचार केला तर आपल्या भागामध्ये, आपल्या परिसरामध्ये म्हणजेच जालना, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये सुटेबल म्हैस कुठली असेल वातावरणा वातावरणासाठी तर ती आहे जाफर म्हैस. मित्रांनो, ही म्हैस आजारी पडण्याचंही प्रमाण कमी आहे आपल्या भागामध्ये. आणि मुरा म्हैस मुरा म्हशीला पाहिजे तसं वातावरण सूट होत नाही, म्हणून ही म्हैस आजारी ही सारखीच पडते. तर मित्रांनो, दोन्ही म्हशीपैकी मुरा म्हैस आणि जाफर म्हशीपैकी तुम्हाला कुठली म्हैस चांगली चांगली वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.